प्रकल्पामध्ये उर्वी अशोक पिरामल फाउंडेशनच्या ही सामाजिक संस्था कार्यरत आहे व यांनी आरोग्याविषयी काम करत आहेत. मागील 13 वर्षापासून यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यासोबतच त्यांनी आरोग्याविषयी विविध उपाययोजना केल्या आहेत. या ग्रामीण भागात दवाखाना असल्याने यांनी फिरता दवाखानाचा उपक्रम राबवला आहे व अत्यंत अल्प दरात म्हणजे फक्त 25 रुपयात हा फिरता दवाखाना काम करत असतो व येथील डॉक्टर रोग्यांना उपचार करण्यासाठी मदत करत असतात व या दवाखान्यात प्राथमिक उपचार व त्यासोबतच आणखी काही उपचार केले जातात व हे कोविडमध्येही कार्यरत होते.
Urvi ashok piramal foundation हे मोरारजी टेक्स्टाईल बुटीबोरी यांचं आहे. याचं मेन ऑफिस मुंबईला आहे आणि आमचा हा फिरता दवाखाना हा बोर व्याघ्र प्रकल्प आणि Urvi ashok piramal foundation यांच्या संयुक्त विद्यमाने या बोर अभयारण्यामध्ये जे कोर आणि बफर झोनमध्ये जे 48 गावं आहे त्यापैकी जवळपास 28 ते 30 गावांमध्ये ही नियमित सेवा देते. याच्या मागचा उद्देश हाच आहे की बोर व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत हिंस्र प्राणी जे आहे, वाघ आहे समजा किंवा बिबट आहे, या प्राण्यांचं रक्षण करणे, समाजामध्ये त्याची जागृती करणे आणि सोबत सोबत गावातील अतिदुर्गम अशा लोकांना जे दवाखान्यामध्ये सुद्धा पोचू शकत नाही, प्रामुख्याने ज्या गावातून दवाखाना हा जवळजवळ 15 ते 20 किलोमीटरपर्यंत अंतरावर जो राहतो त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला ही प्राथमिक आरोग्य सेवा या उर्वी अशोक पिरामल फाउंडेशनच्या फिरता दवाखान्यामार्फत दिली जाते. याच्यामध्ये आम्ही कोरोना काळामध्ये सुद्धा यांनी सेवा दिलेली आहे आणि ही सेवा 2017पासून अविरत अशी चालू आहे. यामध्ये आम्ही ऑक्सिजन लेवल टेस्ट, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन टेस्ट, त्याच्यानंतर शुगर टेस्ट, BP test आणि प्राथमिक औषधोपचार हे माफक दरामध्ये आम्ही रुग्णांना देत असतो.
उर्वी फाउंडेशनच्या या प्रकल्पाअंतर्गत 4 फिरते दवाखाने, त्यासोबतच वर्धा व नागपूर जिल्ह्यातील 145 दुर्गम भागातील गावांना आरोग्याच्या सुविधा पोहोचवल्या जातात. या गावामध्ये दवाखाना उपलब्ध नसल्याने व आरोग्याच्या सोयी उपलब्ध नसल्याने उर्वी फाउंडेशन हे फिरता दवाखान्याच्या माध्यमातून आपल्या आरोग्याच्या सुविधा पोहोचवत आहेत. असेच 4 फिरते दवाखाने उर्वी फाउंडेशनच्या वतीने फिरवले जातात व 145 गावांना उपलब्ध करून दिल्या सुविधा आहेत. प्रत्येकी दररोज एका एका गावात जाऊन ह्या सुविधा दिल्या जात असतात. Rishabh Farkunde, news 18 Lokmat, Wardha.